गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारे असे मोदक. आता लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर त्यासाठी आपण विविध प्रकारचे मोदक हे बनवत असतो. तर आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आपण आज बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, हाईप करायला विसरू नका. तर मी सर्वात आधी तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घेतले आणि फॅनखाली रात्रभर वाळवायला ठेवले. आता हे तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे किंवा मग याऐवजी तुम्ही बाहेरूनसुद्धा दळून आणू शकता. बाहेरून दळून आणल्यानंतर ते एखाद्या वेळेस दुसऱ्या धान्यावरती टाकतात, त्यामुळे मोदक जे आहे ते पांढरे शुभ्र होत नाही, त्याचा रंग थोडाफार बदलतो किंवा मग त्याच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित करता येत नाही. अशा वेळेस शक्यतो तांदूळ जे आहे ते आपण घरीच दळून घ्यायचे किंवा मग एखाद्या घरघंटीवर दळून आणायचे. आता तांदूळ, आपली तांदळाची जी पिठी आहे तर ती सुवासिक होण्यासाठी आपण तांदूळ कुठला वापरायला हवा, तर तांदूळ हा आपण आंबेमोहर किंवा मग इंद्रायणी तांदूळ आपण घेऊ शकतो. आपल्याला आपल्या मोदकाची पिठी जर अगदी सुवासिक व्हायला हवी तर अशा वेळेस आपण आंबेमोहर तांदूळच वापरावा. तर सर्वात आधी मी तांदूळ जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेतले. त्यानंतर जेवढी आपली पिठी आहे तर तेवढंच आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे एक बाऊल भरून मी पिठी घेतलेली होती, तर त्यामध्ये अर्धा बाऊल दूध आणि अर्धा बाऊल पाणी असं मी घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये दूध घेण्याचं कारण असं की दुधाचं जेवढं प्रमाण आपण जास्त घेऊ तेवढ्या आपल्या मोदकाची पारी जी आहे ती पांढरी शुभ्र होते. तर याऐवजी तुम्ही संपूर्ण दूध घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग अर्धा बाऊल दूध आणि अर्धा बाऊल पाणी असं घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग फक्त पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. पण आपल्या मोदकाची जी पारी आहे तर ती पांढरी शुभ्र होत नाही, तर ती पांढरी शुभ्र होण्यासाठी आपण दुधाचा वापर हा करायला हवा. तर मी ते एका बाऊलमध्ये अर्धा बाऊल दूध आणि अर्धा बाऊल पाणी असं घेऊन उकळी जी आहे तर ती काढून घेतलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये पिठी घालून घेतली आणि पिठी घालून घेतल्यानंतर 5 ते 6 मिनिटे त्याला ढवळून घेतले आणि त्यानंतर परत 7 ते 10 मिनिटे त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवलं.
तर तोपर्यंत इथे मोदकाचं जे सारण आहे ते मी तयार करून घेत होते. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडं तूप घालून घेतलं आणि त्यामध्ये थोडी खसखस घालून घेतली, एक अगदी अर्धा चम्मच, आणि त्यानंतर बारीक केलेले गूळ आणि खोबरेसुद्धा घालून घेतले. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड आणि जायफळाची पूडसुद्धा घालून घेतली. आता खोबरे आपल्याला बारीक करून टाकायचे आहे. आता आपण खिसणीने जरी बारीक केले तरीसुद्धा आपण ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यामधून काढायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण मोदकाचं सारण हे भरत असतो तर त्यावेळेस आपल्या मोदकाची जी पारी आहे तर ती अगदी व्यवस्थित भरल्या जाते. तर आता इथे जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर जी आपण उकळी काढून घेतलेली होती तर ती कोमट असतानाच आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायची आहे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासला थोडं तूप लावून घेतलं, जेणेकरून जी उकळी आहे तर ती ग्लासला चिटकणार नाही किंवा हाताला लागणार नाही, कारण हे खूप गरम असते तर आपल्याला काळजीपूर्वकच करायचं आहे. तर मी इथे गरम असतानाच काढून घेतलं, कारण थंड झाल्यानंतर ती व्यवस्थित मळल्या जात नाही. तर आता हिला अगदी मऊसूद होईपर्यंत अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि कोमट असतानाच आपल्याला अशा प्रकारे हिला तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची पारी जी आहे ती व्यवस्थित बनेल किंवा आपला मोदक जो आहे तो तुटणार नाही. कारण आपण ही जी उकळ घेतलेली आहे ती जर थंड झाली तर आपले मोदक जे आहे ते व्यवस्थित होत नाहीत. तर आपण मोदकासाठी जे तांदूळ वापरत असतो ते आपल्याला आंबे मोहर किंवा इंद्रायणीच वापरायचे आहे, कारण आपले मोदक अतिशय सुवासिक होतात आणि मौसूदसुद्धा होतात. आपण जर रेशनचा तांदूळ किंवा मग बासमती तांदूळ वापरला तर त्यामुळे आपल्या पाऱ्या ज्या आहेत त्या तुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपण शक्यतो आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळच वापरावा. त्यामुळे काय होतं, थोडाफार चिकटपणा राहतो, तर त्यामुळे आपल्या पाऱ्या ज्या आहेत तर त्या अगदी व्यवस्थित बनतात आणि तुटण्याची शक्यतासुद्धा नसते. त्यासोबतच आपण याच्यामध्ये जर रेशनचा तांदूळ वापरला किंवा मग बासमती तांदूळ वापरला तर आपण त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात साबुदाणा टाकू शकतो, जेणेकरून आपली उकड जी आहे तर ती कोरडी होणार नाही किंवा मग अगदी चिकटही होणार नाही. तर आता आपली तांदळाच्या पिठाची जी उकड आहे ती मी व्यवस्थित मळून घेतली आहे. ही उकळ आपल्याला 10 ते 15 मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायची आहे, जेणेकरून अगदी मऊसूद अशी मोदकाची पारी तयार होईल. तर आता मी इथे मोदक तयार करून घेत आहे. तर मी इथे एक साचा घेतलेला आहे, साच्याच्या सहाय्याने मी मोदक करते. हाताने पारी बनवायला खूप वेळ जातो, म्हणून मग मी आज अशा प्रकारे मोदक करायला साचाच घेतलेला आहे. तर हा जो साचा आहे हा मी पहिल्यांदाच नवीन घेतलेला आहे. तर आता बघूया या साच्यामध्ये मोदक जे आहे ते कसे तयार होतात. तर जे उकड आहे तर त्याला आपण मळून घेतलेलं आहे. तर ते मळलेलं जे तांदळाचं पीठ आहे तर ते आता याच्यामध्ये भरून घेणार आहे आणि त्यानंतर जे आपण बाजूला सारण तयार करून घेतलेलं आहे तर ते सुद्धा या मोदकाच्या साच्यामध्ये टाकून घेणार आहे.
तर आता आपल्या मोदकाला उकड काढण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. कढई अगदी अर्धीच पाण्याने भरून घेतलेली आहे आणि त्यावरती एक चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता चाळणीला आपण तूप किंवा तेल या दोन्हीपैकी काही लावू शकतो आणि मोदक जे आहे ते त्याच्यावरती ठेवू शकतो. पण माझ्याकडे केळीचं पान होतं, तर मी केळीचं पान या चाळणीवरती ठेवून घेतलं आणि त्यानंतर आता जे मोदक आपण तयार करणार आहोत तर ते या चाळणीवरती केळीच्या पानावरती मी ठेवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं हे जे सारण आहे ते मोदकाच्या साच्यामध्ये भरून झालेलं आहे. आणि त्यानंतर परत एकदा थोडंसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि त्याने हा साचा जो आहे तो करून घ्यायचा आहे, पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला पहिला मोदक जो आहे तर तो तयार होतोय. तर बघूया कसा तयार होतो. तर मी इथे एक वाटी म्हणजे आपले 2 कप भरून आणि वरती आणखी अर्धा कप, तर असा 2.5 कप तांदळाची पिठी घेतलेली होती. तर त्यानुसार किती आपले मोदक तयार होणार आहेत हे आपण बघू. तर आता बघा, अशा प्रकारे आपला पहिला मोदक जो आहे तर तो तयार झालेला आहे. तर आपण आपल्या उकळीमध्ये जर दूध घातलं तर आपला मोदक जो आहे तो अगदी मऊसूद होतो आणि चवसुद्धा मोदकाला अतिशय छान अशी येते. तर उकळी घेताना आपण दूध आणि पाण्याचं प्रमाण हे सारखं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही फक्त दुधाचा वापर केला तरी देखील चालेल किंवा नसेल तर फक्त पाणी घेतलं तरी देखील चालेल. तर आता मी इथे 2.5 कप तांदळाची पिठी घेतलेली होती, तर त्यानुसार बरोबर 11 मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि आपल्या मोदकाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी ह्या चाळणीवरती एक कढईच ठेवून घेतलेली आहे. फार नाही पण अगदी 7 ते 8 मिनिटे आपल्याला याला उकळ काढून घ्यायची आहे, कारण अगदी जास्त वेळ आपण जर उकळ काढून घेतली तर आपले मोदक जे आहे ते अगदीच नरम होतात. तर मी इथे एक 7 ते 8 मिनिटे उकड काढून घेतली आणि त्यानंतर झाकण जे आहे ते काढून घेतलं. तर बघू शकता अशा प्रकारे अगदी मऊसूद आणि अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे मोदक जे आहे ते तयार झालेले आहेत. तर 2.5 कपाच्या पिठीमध्ये बरोबर 11 मोदक माझे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे मोदक जे आहे ते मी आधी गणपती बाप्पांना नैवेद्य जो आहे तर तो दाखवून घेतला आणि त्यानंतर मुलांना खायला दिला. तर अशा प्रकारे गरमागरम असे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले आजचे हे उकडीचे मोदक हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला लवकर बघायला मिळतील. तर तुम्हीसुद्धा गणपतीमध्ये असेच मोदक नक्की बनवून बघा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.